अयो, विचारू की तुम्ही बोलणार आहे?
काय करू?
क्वेश्चन्स घेऊया.
दोन
पुढचं काय असेल तर मी
नाही, ते क- माझं जे आहे ते प्रेस कॉन्फरन्स बद्दलचे दोन तीन मुद्दे आहेत. महाविकास आघाडीची आत्ताच पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कोणतीही नवीन घोषणा केली नाही किंवा त्यांनी कुठच्याही नवीन गोष्टीचं स्टेटमेंट दिल्या नाहीत. निवडणुका संपून मंत्रिमंडळ झाल्यावर लोकांचे आभार मानण्यासाठी एवढ्या उशिरा महाविकास आघाडीला जाग आली, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानायला पाहिजेत. आणि मला तरी आम्हाला असं वाटतं की ही पत्रकार परिषद फक्त आणि फक्त मीडियामध्ये आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी त्यांनी घेतली असावी, कारण त्याच्यातून नवीन काही सांगितलं नाही, जुनंच उगाळत बसलेले आहेत आणि अशा प्रकारची ती पत्रकार परिषद त्यांनी घेतली. त्याच्यामध्ये उद्धव साहेबांनी मुद्दा टाकला की आम्हाला खूप यश मिळालेलं आहे, तर ते काय यश आहे, तर संपूर्णपणे एकोणीस टक्के मतदान मराठी माणसाचं झालं, त्याच्यापैकी फक्त साडेचार टक्के मतदान हे उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मिळालेलं आहे. तेरा सीटमध्ये दोन्ही शिवसेना आमच्या विरोधात उबाठा होती, सात जागेंवर आम्हाला विजय मिळाला. म्हणजे असली शिवसेना कोण, तर आम्हीच. चौदा टक्के मतदान आम्हाला मिळालेलं आहे, म्हणजे असली शिवसेना कोण, तर आम्हीच. टोटल जर मतदान तुम्ही बघाल तर जिथे आमची डायरेक्ट फाईट उबाठा बरोबर झाली त्या फाईटमध्ये शिवसेनेला म्हणजे आम्हाला बासष्ट लाख पासष्ट हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली आणि उबाठाला साठ लाख अडतीस हजार आठशे एक्क्याण्णव मतं मिळाली. म्हणजे दोन लाख सव्वीस हजार मतं ही आम्हाला उबाठापेक्षा जास्त मिळाली आहेत आणि आमच्यामध्ये अल्पसंख्याकांची मतं अगदी नगण्य आहेत. आमची मतं ही मराठी माणसांची मतं आणि हिंदुत्वाची मतं आहेत. म्हणजेच असली शिवसेना ही आमची आहे.
हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांची शिवसेना आणि त्यांचे विचार घेऊन जाणारी असली शिवसेना ही आमची आहे. त्याच्यामुळे या महाराष्ट्रातील जनतेने सहानुभूतीचा जो बाऊ करण्यात आला होता त्याच्याकडे लक्ष न देता विचारांना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या संस्कृतीला, त्यांच्या विचाराला मान देऊन आमच्या शिवसेनेला पसंती दिलेली आहे. त्याच्यामुळे अर्ध्या हळकुंडात हुरळून जाऊन जी भाषा उबाठाने केलेली आहे ती संपूर्णपणे खोटी आहे, कारण आकडे कधी खोटं बोलत नाहीत हे आम्ही सिद्ध केलंय. आणि एकवीस जागा लढून जर त्यांना फक्त नऊ जागा मिळतात तर त्यांचा स्ट्राईक रेट पण आमच्यापेक्षा पाच टक्क्यांनी कमी आहे, याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगतो की असली शिवसेना आम्ही आहोत. दुसरा मुद्दा की उद्धव साहेब असं म्हणाले की नरेटिव्ह सेट केलेलं, आम्ही जे सांगतोय की नरेटिव्ह जे सेट केलं होतं ते संविधान बदलणार, हे खोटं नरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं. त्याच्या अगेन्स्ट उद्धव साहेब जे म्हणाले की संपत्ती अर्धी करून देणार, हे जे नरेटिव्ह सांगितलं होतं मोदी साहेबांनी ते खोटं होतं. हे जे ते म्हणतायत हे संपूर्णपणे चुकीचं आहे, कारण ते नरेटिव्ह जे होतं ते खरं होतं. सॅम पित्रोडा हे ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि ते ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष असताना त्यांनी चोवीस एप्रिलला हे विधान केलं की संपत्ती मेल्यानंतर पन्नास टक्के संपत्ती ही सरकारने घेतली पाहिजे आणि पन्नास टक्के संपत्ती वारसाला दिली पाहिजे. या त्यांच्या विधानावर, कारण ते राहुल गांधीचे जवळचे सहकारी आहेत, ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, मग ते ज्यावेळी अशी विधानं करतात त्या विधानाचा इन्कार पण काँग्रेसनी केला नाही. मग जर आम्ही ते नरेटिव्ह घेऊन आलो तर आमचं नरेटिव्ह खरं होतं. आम्ही संविधान बदलणार असं खोटं नरेटिव्ह घेऊन मतं घेतली नाही, तर आम्ही खऱ्या गोष्टी लोकांपुढे घेऊन गेलो आणि आम्ही मतं घेतली. आता तिसरा मुद्दा जो आहे की या महाविकास आघाडीच्या परिषदेला काँग्रेसचे अध्यक्ष नव्हते. याचं स्पष्ट कारण असं आहे, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा अहवाल उद्धव साहेबांनी मागवलेला आहे आणि काँग्रेसच्या अध्यक्ष नाना पटोलेंना पण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा अहवाल आणि संघटनेची मजबूती करायची आहे. त्याच्यामुळे काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये ऑलरेडी वादाला सुरुवात झालेली आहे आणि मोठा भाऊ कोण याच्यावरून वाद सुरू आहे. पत्रकार परिषदेत उद्धव साहेबांना विचारलं असता मोठा भाऊ कोण याच्यावर त्यांनी बोलणं टाळलं आणि त्यांचा बोलका पोपट मुंगेरीलाल आज पत्रकार परिषदेमध्ये अगदी शांत बसवला होता. त्यांनी पण बोलणं टाळलं की मोठा भाऊ कोण. तर या गोष्टींवरून महाविकास आघाडीमध्ये पूर्णपणे बिघाडी झालेली आहे. ती थोड्याच दिवसात बाहेर येणार आहे आणि ती आपल्याला बघायला मिळेल की जागा कोणाला किती पाहिजे आणि काँग्रेस ही गप्प बसणार नाहीये, त्यांना पण मोठ्या भावाची भूमिका पाहिजे. त्याच्यामुळे हा वाद हा आता जरी दिसत नसला तरी तो थोड्याच दिवसात बाहेर आलेला आपल्याला बघ बघायला मिळेल.
राजू, जेव्हा विचारलं की आमदारांना परत घेणार, तेव्हा उद्धव ठाकरे स्पष्टपणे सांगितलं घेणार नाही आणि शरद पवारांनी पण म्हटलं की सवाल ही नाही पैदा होता. तर काय नक्की याच्यावरती सांगाल तुम्ही की लोक यायची इच्छा आहे?
मला असं वाटतं की या प्रश्न त्यांना विचारण्यातच अर्थ नाही, कारण त्यांना जी मिळालेली मतं आहेत ही मतं कशी मिळाली, कोणाची मिळाली आणि मराठी आणि इतर मतं त्यांच्याकडे नाही आहेत. हा निवडणुकीतला जो विजय आहे ते आळवावरचं पाणी आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे परत जायला कोण तयार आहे असं दिसत नाही. आमच्याकडे उलट इन्कमिंग सुरू झालं. कालच वर्षा बंगल्यावर आमच्याकडे इन्कमिंग पक्षप्रवेश सुरू झाला. मी ज्या काँग्रेसमधून आलो त्या काँग्रेसचे कितीतरी दलित समाजाचे लोक आहेत, जे एस सी समाजाचे आहेत, की ज्या एस सीचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, ह्या संपूर्ण महाराष्ट्रातून आता त्या समाजाचे लोक पूर्णपणे आमच्या पक्षात यायला त्याची सुरुवात झाली. त्यांनी संपर्क साधलेला आहे आणि इतरही शिवसेनेचे उबाठाचे काही नेते जे आहेत संघटनात्मक पातळीवरचे आणि काही माजी आमदार, तेही आज आमच्या संपर्कात आहेत. त्यांच्यामुळे यांच्याकडे कोण जाणार नाही, त्याच्यामुळे ते म्हणतात की घेण्याचा प्रश्नच येत नाही. अहो, दारातच तुमच्या कोण नाही तर तुम्ही घेत नाही आहे म्हणायचा काय अर्थ आहे?
एनडीए मध्ये सामील होणार का उद्धव ठाकरेंनी विचारलं असं त्यांनी सांगितलं, हे असताना मी उत्तर देऊ का असं?
दोघांच्या मध्ये बसून मी हो म्हणू का तुम्हाला जाणार जरी असेल तर?
हा, उत्तर देऊ.
बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, उद्धव साहेब हे एनडीएचा दरवाजा ठोठवत आहेत, कारण जी स्थिती त्यांची झालेली आहे, ज्या एकवीस जागा लढवून नऊ जागांवरच विजय मिळालेला आहे आणि तो नऊ जागांवरच्या विजयामध्ये जर मुस्लिम मतांचं प्रमाण जर तुम्ही बाहेर काढलं तर त्यांच्या सीट या संपूर्णपणे हरलेल्या आहेत. आणि त्यांच्या हे लक्षात आलंय की मराठी माणूस आणि हिंदू माणूस हे संपूर्णपणे इतर जाती धर्माचे सगळे लोक हे आमच्या एनडीएकडे आहेत, शिवसेनेकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे जर ते तसेच राहिले तर त्यांची स्थिती इतर जे काही आरपीआय वगैरेचे जे पक्ष आहेत त्याच्यासारखी होईल.
आणि म्हणून त्यांचं काम सुरू आहे दरवाजा ठोठवायचं. आणि ज्या तडफेने ते बोलले आम्ही घेणार नाही, त्या तडफेने त्यांनी उत्तर का नाही दिलं की आम्ही एनडीएत जाणार नाही? त्यांनी तो प्रश्न टाळला आणि पडद्यामागची जी भूमिका त्यांची सुरू आहे ती भूमिका जनतेला पण कळते महाराष्ट्रातल्या, की त्यांची जमीन पायाखालची घसरलेली आहे. म्हणून त्यांना दहा वेळा हे सांगावं लागतंय की आमचा विजय आहे, आमची सत्ता येणार, आमची सत्ता येणार. कारण आडात नाही तर पोहऱ्यात काय येणार? दोन लाख मतं तर आम्हाला जास्त आहेत, यांची सत्ता येणार कुठून येणार? मराठी माणूस, हिंदू माणूस आमच्याकडे आहे आणि उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव साहेब काय बोलले की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्ती हिंदू देशभक्ती बंधू भगिनींनो अशी करतो. याच्यापूर्वी उद्धव साहेब ठाकरे भाषणाची सुरुवात करायचे की माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनी. आता ते काय म्हणाले की मी देशभक्ती बंधू भगिनींनो अशी सुरुवात करतो. मग हिंदुत्व सोडलंय का, हा आमचा त्यांना सवाल आहे.
प्रणिती प्रणिती शिंदेने खूप मोठे आरोप केलेले आहेत. सोलापूर लोकसभेमध्ये दंगल घडवण्याचा प्लॅनिंग बीजेपीचं होतं, त्यांना आपला अपयश दिसत होतं आणि मोठा आरोप केलेला आहे की दंगल घडवण्याचा प्लॅनिंग बीजेपीने केलं होतं.
मला असं वाटतं की प्रणितीताईंनी हा आरोप करणं हे पोरखेळपणाचं काम आहे. कारण जर दंगल करायची आणि दंगल घडवायची हा जो प्रकार या देशामध्ये कोण करत नाही असं मला वाटत नाही. त्या वेगवेगळ्या समुदायाच्या काही भडकलेल्या डोक्यांनी त्या दंगली होतात, त्या कोण करत असेल अशा मताच्या आपण नाही आहोत. तर अशा पद्धतीच्या गोष्टी करून जास्तीत जास्त पोलरायझेशन आपल्याकडे कसं होईल याचा परिणाम कदाचित
त्यांनी त्यांनी चॅलेंज केलेलं आहे की पाच निवडणुकीच्या आधी पाच दिवसाआधी सर्व भाषण आहे, भाषण काढा, तुम्हाला कळेल का दंगल घडवण्याचा प्लॅनिंग सोलापूरमध्ये होता यांचं, त्यांना अपयश दिसत होतं.
प्रणितीताई करत असतील. नाही, भाषणाने कधी दंगली घडत नाहीत. हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. भाषणाने दंगली घडत नाहीत. भाषण ऐकून भाषण संपल्यावर कोण जाऊन दगडफेक करत नाही. त्याच्यामुळे अशा काही गोष्टी झालेल्या नाहीत या महाराष्ट्रात आणि अशा काही गोष्टी होणार पण नाहीत. तर प्रणितीताईंनी उगाच आपण जिंकलेला आहात, आपल्याला चांगलं यश मिळालेलं आहे, उगाच त्या यशाला अशा प्रकारच्या स्टेटमेंट देऊन गालबोट लावू नये असा आमचा सल्ला आहे त्यांना.
उत्तर पश्चिम मुंबईतून मोबाईल मतमोजणी केंद्रावरती नेल्या म्हणून रवींद्र वायकरचे मेवणे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आणखीन एका निवडणूक अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. काय सांगाल, तुमच्याच पक्षाचे ते प्रतिनिधी होते आणि तुमच्याच खासदारांचे ते फॅमिली मेंबर होते.
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, याबाबत आम्ही सगळी माहिती घेऊ, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रवींद्र वायकरांचा जो विजय आहे, शेवटी विजय हा एका मताने का होईना शेवटी तो विजय असतो आणि जो आमच्या पक्षाच्या खासदाराचा झालेला विजय आहे तो विजय हा उबाठाला पचवता येत नाहीये, तो विजय त्यांना सहन होत नाहीये, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या स्टेटमेंट त्यांच्याकडून केल्या जात आहेत. तर माझं उद्धव साहेबांना एक सांगणं आहे की शेवटी आपल्याला जी हार झालेली आहे, आपली आपल्याला ज्या मराठी माणसांनी आणि हिंदूंनी जे नाकारलेलं आहे ते आपण स्वीकारा, त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्यात काय बदल घडता येईल तो बघा. पण तुमची हार ही झालेली आहे आणि तुमचा पराजय हा नक्की झालेला आहे आणि मराठी माणूस आणि खरा शिवसैनिक हा तुमच्या बरोबर राहिलेला नाही हे तुम्ही कबूल करा आणि हे वास्तव आहे.
बाजू मोदी सरकारमधले नवीन मंत्री कुमारस्वामींनी आरोप केला आहे, बँगलोरमधून सरकारवरती आरोप केलेला आहे की कंपन्या गुजरातमध्ये जातात, त्यांना करोडो रुपयांचं अनुदान दिलं जातं, इतर राज्याच्या दिलं जात नाही किंवा कंपन्या गुजरातमध्ये याव्या प्रकल्प म्हणून त्यांना अनुदान दिलं जातं. तुमच्याच सरकारमधले मंत्री आता बोलायला लागले.
नाही, मला असं वाटतं की कुमारस्वामींनी त्यांची स्टेटमेंट त्यांनी मागे घेतलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मला असं बोलायचं नव्हतं, पण अशा प्रकारे कोण अनुदान देत नाही. ज्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांना ज्या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घ्यायचा असतो किंवा ज्या राज्यामध्ये त्यांना त्यांचा माल किंवा त्यांच्या गोष्टी जास्त पद्धतीने उत्पादित करण्याचा त्यांना त्याचा फायदा घ्यायचा असतो, त्या राज्यामध्ये कंपन्या जातात आणि त्या राज्यात ज्या कंपन्या जातात त्या शेवटी परदेशी कंपन्या आपल्या देशात येतात, तेव्हा त्या कंपन्या भले कुठच्याही राज्यात गेल्या तरी केंद्र सरकार त्यांना अनुदान देतं, त्यांना आपल्याकडे, कारण आपल्या त्यामुळे आपल्याकडे रोजगार निर्मिती होते आणि त्याच्यामुळे राज्यावर अनुदान दिलं जातंय असं कोण म्हणत असेल तर ते चुकीचं आहे.
एकोणीस जूनला आपला वर्धापन दिन आहे, शिवसेना जोरदार साजरा करणार का, काय स्वरूप असेल?
नाही, नक्कीच, कारण या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये शिवसेना पक्ष म्हणून आमची कामगिरी अगदी उत्तम राहिलेली आहे. पंधरा जागांपैकी सात जागांवर आम्हाला विजय मिळालेला आहे.
याच्यापेक्षा पण अजून चार जागा आमच्या वाढल्या असत्या, पण उमेदवार आमच्याकडून लेट झाले, काही उमेदवार बद बदलावे लागले, नाहीतर ही स्थिती पंधरा जागा लढवून बारा जागा आम्ही नक्कीच जिंकलो असतो. पण आता जर तरला महत्व नाही, तरीही पंधरा पैकी सात जागा आम्ही जिंकलोय. फॉर्टी सिक्स पॉईंट फाईव्ह हा आमचा स्ट्राईक रेट आहे. आम्ही आनंदात आहोत की आमची कामगिरी चांगली झालेली आहे आणि शिवसेना सोडल्यानंतरची ही पहिली निवडणूक की या निवडणुकीत अख्खं महाराष्ट्राचं लक्ष होतं की मराठी माणूस आणि खरा शिवसैनिक कोणाबरोबर आहे, आणि ते सिद्ध झालेलं आहे की खरा शिवसैनिक आणि मराठी माणूस हा आमचे आदरणीय नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे हा जो वर्धापन दिन आहे हा नक्कीच पूर्णपणे आनंदाने आम्ही हा साजरा करणार आहोत एकोणीस तारखेला आणि संपूर्णपणे मुंबईत आणि इतर ठिकाणी या पद्धतीचे बॅनर पोस्टर सगळीकडे लागतील आणि एका जल्लोषामध्ये, विजयाच्या जल्लोषामध्ये आमचा वर्धापन दिन आम्ही एकोणीस तारखेला साजरा करणार आहोत.
सर, शेवटचा प्रश्न आहे.
वक्फ बोर्डाला दिलेला जे निधी आहे त्याच्यावर आता सरकारवरती टीका होते.
काय
वक्फ वक्फ बोर्ड.
वक्फ बोर्डला दहा कोटी दिल्याचा आरोप केला.
हा बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की आमची जी शिवसेना आहे ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी कधीच देशप्रेमी मुसलमानांना बाजूला केलं नाही, त्यांनी देशप्रेमी मुसलमानांना जवळच केलं आणि त्यांच्या काळामध्ये मंत्रिमंडळामध्ये शाबीर शेख हे मंत्रिपदावर होते. त्याच्यामुळे त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिकवण घेऊन आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे पुढे जात आहेत आणि म्हणून आम्ही जे दहा कोटी रुपये जे दिलेले आहेत सरकारच्या माध्यमातून, पहिली गोष्ट सरकार सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं सरकार आहे, सर्व धर्म सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन जाणारं सरकार आहे आणि देशप्रेमी मुसलमान जे आहेत त्यांनाही बरोबर घेऊन जाणारं सरकार आहे आणि म्हणून हे दहा कोटी रुपये जे दिलेले आहेत ते या राज्यातील देशप्रेमी मुसलमानांच्या कार्यासाठी दिलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यात शंका घेण्याचं काही कारण नाही आणि त्या दृष्टीने आम्ही पुढे जातो.
शेवटचा प्रश्न, जसं लोकसभा निवडणूक होती तेव्हा अनेक इन्कमिंग सुरू होतं तुमच्याकडे, आता विधानसभा तीन महिन्यांनी येणार आहे, दोन तीन महिन्यांनी.
अजून इन्कमिंग असणार आहे का? आमदारांनी काही आमदार वाटेवर आहेत तुमचे.
या प्रश्नाचं उत्तराचं उदाहरण आम्ही कालचंच देईल की कालच आमच्याकडे पक्षप्रवेश झाला, कॉर्पोरेटर्स आमच्याकडे आले, पुष्कळ आमदार आमच्या संपर्कात आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेसचे पण आमदार आहेत, उबाठाचे काही उच्च पदस पदसिद्ध कार्यकर्ते नेते आहेत, काही माजी आमदार, आजी आमदार, हे सगळे आमच्या संपर्कात आहेत. कारण त्यांना भविष्य दिसतंय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचंच सरकार येणार आहे. यांनी कितीही बोंबा मारण्याचा प्रयत्न केला तरी अजिबात हे शक्य होणार नाही. शेवटी लोकांना विकास पाहिजे. गेल्या दोन वर्षात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांनी जो विकासाचा एक झंझावत लावला या महाराष्ट्रात, जे निर्णय घेतले, मग महिलांना पन्नास टक्के एस टी मधली सवलत असू द्या, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये अनुदान असू द्या, अशा विविध गोष्टींचा जो झंझावात या मुख्यमंत्री साहेबांनी या महाराष्ट्रात आणला, त्या विकासाच्या गोष्टीवर, त्या अजेंड्यावर विश्वास ठेवून हे सगळे आमदार आणि पदाधिकारी आमच्याकडे येण्याच्या संपर्कात आहेत, आमच्याकडे येण्याच्या तयारीत आहेत आणि आमचे वरिष्ठ नेते त्यांना नक्कीच सामावून घेतील आणि आपल्याला बघायला मिळेल की महायुती ही विधानसभेमध्ये अगदी प्रचंड बहुमताने आणि जास्तीत जास्त संख्येने निवडून येऊन या महाराष्ट्रामध्ये सरकार हे महायुतीचंच असणार आहे.
सर, विधानसभेला मोदी जेवढ्या सभा घेतील तेवढा फायदा महाविकास आघाडीला असं शरद पवार म्हणाले, त्याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगा?
कसं आहे की मागच्या काळामध्ये राहुल गांधींनी जिथे जिथे सभा घेतल्या तिथे तिथे उमेदवार पडलेले आहेत. राहुल गांधी पण महाराष्ट्रात आले नाहीत चार सभांनंतर. मग आम्ही तसं म्हणायचं का? कसं असतं की निवडणुकीच्या काळामध्ये एक योगायोग जो म्हणतो तो योगायोग असतो, त्याच्यामुळे तिथे प्रवेश केला म्हणून तिकडचा उमेदवार पडला असं म्हणणं जर कोण बोलत असेल तर तो मतदारांचा अपमान आहे. कारण त्याच्यामुळे काय लोक मतं द्यायची काही कमी करत नाहीत आणि सगळे उमेदवार तुम्ही बघाल तर तीस चाळीस हजाराच्या फरकाने पडलेले आहेत, कुठे पाच हजाराच्या फरकाने पडलेत, कुठे पंधरा हजाराच्या फरकाने पडलेत. लोकसभेमध्ये उमेदवार पडतो तो एक लाख दीड लाखाच्या फरकाने. त्याच्यामुळे ही लढत अटीतटीची झालेली आहे आणि अशा पद्धतीचं जे विधान पवार साहेबांनी, आदरणीय पवार साहेबांनी केलंय ते मला वाटतं योग्य नाही. शेवटी पंतप्रधान आहेत, विधानसभेला पण ते येतील, सगळीकडे भाषणं करतील आणि तुम्हाला हे बघायला मिळेल की त्यांच्यामुळे महायुती सत्तेवर आलेली आपल्याला बघायला मिळेल.
उद्धव ठाकरेंनी असं सुद्धा म्हटलंय की जी आहे ते म्हणजे ही महायुती एनडीएच्या सारखं मोदी सरकारने ते एनडीएचं सरकार आहे आणि एनडीएचं सरकार किती दिवस राहील याची काही गॅरंटी नाही आहे.
बघा, ज्यावेळी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी महायुतीचं इकडे सरकार स्थापन केलं, त्या सरकार स्थापन केल्यानंतर स्थापन केल्याच्या दिवसापासून ते आत्तापर्यंत हे लोक बोलतायत महाविकास आघाडीवाले की हे सरकार पडणार, आज पडणार, उद्या पडणार. आम्ही आरामात दोन वर्ष काढली, आता निवडणुकीला समोर जातोय. तीच गोष्ट आता यांची परत सुरू झालेली आहे की केंद्रातलं सरकार आज पडणार, उद्या पडणार. हे काही पडणार नाही. अगदी बहुमताने आमचं सरकार आहे आणि पुढची पाच वर्ष हे सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष आम्ही अगदी आरामात पूर्ण करू.
राकेश भाई,
ओके, बरोबर.
लाईव्ह आहे.
हा, तो नरेटिव्ह खरं, आमचे नरेटिव्ह खरे आहेत, त्यांचे खोटे आहेत.
आणि ते टाइमपास करतात.